नाथांच्या जयघोषामध्ये मढीमध्ये सामूहिक होळी कानिफनाथ देवस्थान समितीचे सचिव सुधीर मरकड यांच्या हस्ते पेटवण्यात आली. सामूहिक होळी कानिफनाथ गडावर पेटवली जाते. स्थानिक भाषेमध्ये याला भट्टीचा सण असंही म्हटलं जातं. मढीचे ग्रामस्थ मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. 15 दिवस अगोदर होळी पेटवणारं देशामधील एकमेव हे गाव आहे. शेकडो वर्षांची परंपरा आजपर्यंत या ठिकाणी अखंडितपणे सुरू आहे. हुताशिनी पौर्णिमेला सर्वत्र होळीचा सण साजरा केला जातो. मात्र त्या दिवशी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी गावामध्ये ग्रामस्थ हा सण साजरा करत नाही. तो होळी पेटवण्याचा मान गोपाळ समाजाला असतो. कानिफनाथांची संजीवन समाधी मढी या ठिकाणी आहे. पौर्णिमेपासून गुढीपाडव्यापर्यंत मढीची यात्रा या ठिकाणी भरत असते. 18 पगड जातीचे लोक या ठिकाणी राज्यभरामधून दाखल होत असतात. भट्टीच्या सणापासून मढीमधील ग्रामस्थ शेतीची कामं, लग्न समारंभ, गोडधोड पदार्थ किंवा तळलेली पदार्थ बनवत नाहीत.
तर हा भट्टी सण दरवर्षीप्रमाणे फाल्गुन शुद्ध प्रतिपदेला दरवर्षी साजरा करण्यात येतो marathi महिन्याप्रमाणे. आणि या सणाला एक महिना त्या सणापासून पुढे आम्ही व्रतस्थ राहतो. आणि या सण करण्याच्या पाठीमागं उद्देश असा आहे, आमच्या येथे लग्न कार्य किंवा शेतीचे कुठलंही काम होत नाही, कोणा कुठल्याही लग्नाला आम्ही जात नाहीत आणि घरामध्ये तळणं वगैरे सगळं बंद असतं आमचं. आणि हा सण साजरा करीत असताना हा टोटल गोवऱ्याची भट्टी असते आमची. आमच्या गावामध्ये 15 दिवसापूर्वी असं अनाऊन्सिंग केलं जातं का भट्टी सणासाठी गौऱ्या लावण्यात याव्यात, तर पूर्ण गावामधून या गौऱ्या गोळा होतात आणि त्याच गौऱ्या जवळजवळ एक ट्रक गौरी ही जमा होती, त्या गौरीची ही भट्टी लावल्या जाते आणि त्या भट्टीमधून जो भस्म तयार होतो तो भस्म वर्षभर भाविकांना कपाळी लावण्यासाठी तो भस्म वापरण्यात येतो. आणि ही भट्टी सुरू झाली, भट्टीचा सण झाला म्हणजे आमच्या गावची यात्रा सुरू झाली असं मानलं जातं. या एक महिन्यामध्ये देवस्थानचे काय असतील ते सर्व कामं आम्हाला करून घ्यावं लागतात आणि यात्रेमध्ये आम्हाला मोकळीक मिळते भट्टी सणापासून पुढे. हा भट्टी सण म्हणजे का जी हुताशिनी पौर्णिमेला होळी असते, पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केली जाते, धामधूममध्ये साजरी केली जाते, ती होळी आम्ही या मढीकर कधी साजरी करत नाहीत. त्या अगोदर आम्ही 15 दिवशी होळी साजरी करतो आणि त्या होळीमधून आम्हाला कुठल्याही प्रकारचा आनंद घेता येत नाही. या होळीमध्ये आम्ही सामुदायिक होळी साजरी करतो आणि सामुदायिक सर्व गाव एकत्र येऊन त्या होळीची पूजा करून नंतर तिला रात्री 9 ते 9:15 दरम्यान पेटवल्या जाते आणि ती रात्रभर होळी जळत असते आणि त्यापासून जो भस्म तयार होतो तो आम्ही सर्व भाविकांना वाटतो.
जुन्या काळी गडाला पांढरा रंग दिला जायचा, त्याला चुनाही वापरला जायचा, त्यासाठी ही भट्टी लावली जायची. तेव्हापासून भट्टीचा सण या ठिकाणी साजरा केला जातो. देवस्थान समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब मरकड यांनी याविषयी सविस्तर माहिती दिली.
हा सण अत्यंत प्राचीन काळापासून मढीगाव साजरा करतो. त्याचा मुख्य उद्देश असा आहे की यात्रा जवळ आली की गडाला रंगरंगोटी करायची असते आणि ही रंगरंगोटी पूर्वी चुना वापरून करत असत. हा चुना भाजण्याकरता गवऱ्याचा वापर करत असत आणि म्हणून या 15 दिवस अगोदर गडावरून सूचना दिली जाते आणि मग गौऱ्या तयार करून हा सण साजरा केला जातो. आता वास्तविक पाहता गडाला ऑइल पेंटचा वापर करतात, त्यामुळे पांढरा रंग काय आता हल्ली देत नाहीत. तेव्हा खऱ्या अर्थानं त्याचं जे काही कारण आहे किंवा उद्देश आहे तो उद्देश आता कालबाह्य झालेला आहे. तरी पण हा परंपरागत सण आमचे मढीकर साजरा करतात. त्याचं दुसरं कारण असं आहे की वर्षभर भाविकांकरता जी विभूती लागते ती विभूती या भट्टीपासून तयार केली जाते आणि मग रात्रभर जागर केला जातो भट्टीभोवती आणि जागराच्या निमित्तानं मग वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम इथे आयोजित केले जातात.
सणाच्या निमित्तानं देवस्थान समितीकडून ग्रामस्थ आणि भाविकांसाठी केशव बडे यांच्या सांस्कृतिक आणि गीतगायनाचा तसेच मनोरंजनाचा कार्यक्रमही आयोजित केला गेला.
मढी गावामध्ये अर्थात कानिफनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये प्रांगणामध्ये सुंदरसं चालत असलेला हा सुंदरसा सोहळा. गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, तलाठी भाऊसाहेब, पोलीस पाटील, कोतवाल सर्व धन्यवाद देतो. आजचे कार्यक्रम सुरुवात करतो. पण आमचे कलाकार दुसरे दुसरे कलाकार हे या ठिकाणी त्यांना बोलूया. रामराव.
राम राम. एकटा करता का बरं चाललं काय? अहो तुमचं बरं म्हणजे आमचं बरं. अहो जंगशे कार्यक्रम व्हायला पाहिजे.
आपण काहीतरी वाचा.
आम्ही नाही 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 तुझ्या संगी येणार. आम्ही नाही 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 तुझ्या संगी येणार. आम्ही नाही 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 तुझ्या संगी येणार.
सांस्कृतिक कार्यक्रम उद्घाटन प्रसंगी देवस्थान समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब मरकड, सचिव सुधीर मरकड, सहसचिव ज्योती मरकड, सहाय्यक पोलीस निरीक्षक परमेश्वर जावळे, देविदास मरकड, भाऊसाहेब निमसे, गोरख कुटे आदी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, भाविक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.